काही विषय गांभीर्याने घेतले पाहिजेत. प्रत्येक गोष्टात राजकारण आणणं, राज्य आधी आणि मग आपण सगळे. त्याच्यामुळे देश, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. त्याच्यामुळे ह्या ऑर्डरमध्ये तुम्ही बघितलं असेल तर मी हे खूप सिरियसली म्हणते, मी कोणाची बाजू घेत नाही आहे. त्याच्यामुळे माझी ही जेव्हा दाखवाल तेव्हा पूर्ण कॉन्टेक्स्टमध्ये सांगा की फायनान्स मिनिस्ट्रीनी एक नाही अनेक वेळा या सरकारमध्ये ऑब्जेक्शन्स घेतलेली आहेत. आणि हा गंभीर विषय, हा कुठल्या व्यक्तीचा विषय मांडत नाही आहे मी, कारण शेवटी बजेट आणि राज्य हे सगळ्यात क्रिटिकल असतं. जेव्हा सातत्याने फायनान्स मिनिस्ट्री ही ऑब्जेक्शन घेते ती काय अनपॉप्युलर डिसिजन घेण्यासाठी, ते राज्याच्या हिताची असू शकतात ना. आपण का प्रत्येक गोष्ट चुकीच्याच नजरेने बघावी? त्यामुळे फायनान्स मिनिस्ट्री जेव्हा सातत्याने ऑब्जेक्शन घेते तरी कॅबिनेट रेटते आहे गोष्टी, याचाच अर्थ तो होतो. आणि एक नाही, अशा 3-4 घटना झाल्या त्या मी काय कॅबिनेटमध्ये नसते, मी वर्तमानपत्रातच त्या वाचते. अशा अनेक घटना झालेल्या आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे ती अतिशय चिंताजनक आहे. आणि कुणाचा हा राज्याचा विषय नाही, कधीतरी राज्याचा आणि राज्याच्या लोकांचा विचार करावा या सरकार.